नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मायसेल्फ निहाल. तर आज आपण तार्किक तर्क म्हणजेच लॉजिकल रिझनिंग या युनिटवरती काही प्रश्न डिस्कस करणार आहोत, जे प्रश्न तुमच्या एक्झामिनेशनसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे कोणीही हा सेशन शेवटपर्यंत मिस करायचा नाहीये, शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. येणाऱ्या महाराष्ट्र सेटमध्ये जर तुम्हाला 75 पेक्षा जास्त गुण पेपर 1 मध्ये मिळवायचे असतील तर त्यासाठी नवीन बॅच जे आहे ते सुरू होत आहे पेपर 1 साठी 1 एप्रिल 2025, म्हणजे 1 एप्रिल पासून नवीन बॅच सुरू होत आहे. त्या संधीचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
या बॅचमध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळणार आहे, जे तुमचे पूर्ण 10चे 10 युनिट कव्हर करणार आहेत. संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, जे तुमचे कन्सेप्ट क्लिअर करतील. MCQs आणि PYQsचा वापर करून तुम्ही तुमची प्रॅक्टिस करू शकता. यामध्ये लाईव्ह सेशन्स असणार आहेत, ज्यामध्ये तुमचे पूर्ण कन्सेप्ट, पूर्ण चॅप्टर्स, पूर्ण 10चे 10 युनिट जे आहेत ते लाईव्ह तुमच्यासमोर प्रसारित होणार आहेत आणि त्यामधून तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते तुम्ही क्लिअर करू शकणार आहात. आणि साप्ताहिक चाचणी तुमची घेतली जाणार आहे. त्यासोबतच 2000 पेक्षा जास्त बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईनचे ॲप्लिकेशन डाउनलोड करा, जे की प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे आणि त्या ॲप्लिकेशन थ्रू सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ते कसं करायचं आहे मी तुम्हाला सांगतो. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे. स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, maharashtra set 2025 paper 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील. डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
खालीलपैकी कोणते प्रस्ताव तार्किकदृष्ट्या समतुल्य आहेत? काही पुरुष गर्विष्ठ मानव असतात, काही गैर अभिमानी मानव नसतात, काही माणसे अहंकारी नसतात आणि काही गर्विष्ठ माणसे पुरुष आहेत. खालील पर्यायामधून सर्वात योग्य उत्तर निवडा. बी आणि डी, ए आणि सी, ए बी आणि सी आणि ए सी आणि डी. यामध्ये सर्वात करेक्ट आन्सर जर म्हणायला गेलं तर ऑप्शन डी आहे, म्हणजेच 4 आहे, ए सी आणि डी. ठीक आहे, बघा प्रपोजिशन हे जे आहे यामध्ये आलेलं आहे. प्रत्येक विधानाचं किंवा प्रपोजिशनचं तर्कशास्त्रीय समकक्ष म्हणजे लॉजिकल इक्विव्हॅलंट रूप आपल्याला समजून घ्यायचं आहे, है ना. तार्किकदृष्ट्या समतुल्य जे आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे सोप्या भाषेत. विधान ए काय म्हणतंय? Some men are arrogant human beings. काही पुरुष अहंकारी मानव आहेत, बरोबर ना? काही पुरुष गर्विष्ठ मानव आहेत असं म्हणताय. हे अस्तित्वात्मक विधान आहे, बरोबर, जे काही पुरुष अहंकारी आहेत असं दर्शवत आहे. विधान 2 काय म्हणतंय? काही गैर अभिमानी मानव नसतात, बरोबर, म्हणजेच नॉन मेन म्हणजे पुरुष नसलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ काय असणार आहे? स्त्रिया किंवा इतर असू शकतात, बरोबर. नॉन ॲरोगंट ह्युमन बीइंग्स म्हणजेच अहंकार नसलेले मानव, बरोबर. सेकंड ऑप्शन म्हणतोय की नॉन ॲरोगंट ह्युमन बीइंग्स म्हणजे अहंकारी नसलेले मानव, बरोबर. जर काही अहंकार रहित मानव नॉन मेन नसतील तर त्याचा अर्थ काही अहंकार रहित मानव पुरुष असतील, बरोबर. हे विधान मूळतः अहंकार रहित लोकांबद्दल बोलत आहे. मग ए आणि सी मध्ये अहंकारी लोकांबद्दल चर्चा आहे, त्यामुळे हे तंतोतंत ए सी डी च्या बरोबरीचे नाही, बरोबर ना. सी काय म्हणते बघा आता, some men are not non arrogant human beings. काही पुरुष, काही माणसे अहंकारी नसतात असं म्हटलेलं आहे ना थर्ड स्टेटमेंटमध्ये, म्हणजेच काही पुरुष अहंकारी आहेत, काही पुरुष अहंकारी नसतात म्हणजे काही आहेत, बरोबर ना, असा त्याचा अर्थ होतो. जे विधान ए च्या सिमिलर आहे, बरोबर ना, जे विधान ए च्या बरोबर आहे, ए आणि सी बरोबर आलं इथे आता, है ना, म्हणजे लॉजिकली इक्विव्हॅलंट आहे ए आणि सी, करेक्ट. आणि विधान डी जे आहे म्हणजे स्टेटमेंट डी जो आहे, काही गर्विष्ठ माणसे पुरुष आहेत, याबद्दल जर सांगितलं गेलं तर काय सांगितलंय की some men are arrogant human beings, बरोबर. जर काही पुरुष अहंकारी असतील तर त्याचाच अर्थ काही अहंकारी मानव पुरुष असतील, बरोबर ना. म्हणूनच ए आणि डी सुद्धा सिमिलर झालं, इक्विव्हॅलंट झालं, म्हणून ए सी आणि डी हे इक्विव्हॅलंट होतात आणि बी जो ऑप्शन आहे तो इक्विव्हॅलंट येत आहे, तो पूर्णपणे काय होतोय, विरुद्ध होतोय. समजलं? हा त्याचा अर्थ आहे. म्हणून आपलं ऑप्शन 4 जो आहे तो करेक्ट आहे.
पुढे, जर काही क्रिकेटपटू वेगवान गोलंदाज आहेत हे विधान खोटे असेल तर खालीलपैकी कोणते विधान लगेच खोटे आहे असा अंदाज लावता येईल. जर विधान खोटं आहे की some cricketers are fast bowlers हे विधान खोटं असेल तर लगेचच खोटं असणारं विधान कुठलं असेल, बरोबर. All cricketers are fast bowlers, सर्व क्रिकेटपटू वेगवान गोलंदाज आहेत. कोणताही क्रिकेटर वेगवान गोलंदाज नसतो. काही क्रिकेटपटू वेगवान गोलंदाज नसतात आणि काही वेगवान गोलंदाज हे क्रिकेटर नसतात. यामध्ये जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन ए, म्हणजेच 1, all cricketers are fast bowlers. ठीक आहे, बघा दिलेल्या विधानानुसार काही क्रिकेटपटू जे आहेत ते जलद गती गोलंदाज आहेत, फास्टर बॉलर आहेत, हे चुकीचं आहे. म्हणजेच एकही क्रिकेटपटू जलद गती गोलंदाज नाही असा त्याचा अर्थ होतो, बरोबर ना. याचा अर्थ असा की सर्व क्रिकेटपटू जलद गती गोलंदाज आहेत हेही चुकीचे ठरणार, बरोबर. आता यामध्ये बघा, सर्व क्रिकेटपटू जलदगती गोलंदाज आहेत. पहिला जो ऑप्शन आहे तो म्हणतोय की सर्व क्रिकेटपटू वेगवान गोलंदाज आहेत, है ना. जर हे खरे असते तर काही क्रिकेटपटू जलद गती गोलंदाज आहेत हेही खरे असायला पाहिजे होतं, पण ते आहे का? ते नाही, ते चुकीचे दिले आहे, बरोबर. त्यामुळे विधान चुकीचे ठरतंय. समजतंय का? आपल्याला सिमिलर म्हटलं तर ते बरोबर येणार आणि चुकीचं म्हटलं तर ते अपोजिट येणार. सॉरी, त्याच्या चुकीच्या विधानासोबतच चुकीचं असणार आहे ते, तेव्हा आपण त्याला राईट आन्सर म्हणू शकतो. मग काय म्हटलं इथं, काही क्रिकेटपटू वेगवान गोलंदाज आहेत हे विधान खोटं आहे. म्हणजे काय, काही क्रिकेटपटू वेगवान गोलंदाज नाहीत असं त्याचा अर्थ आहे, खरा अर्थ. आणि पहिला ऑप्शन काय म्हणते, सर्व क्रिकेटपटू वेगवान गोलंदाज आहेत, हे काय काय ठरवायचं आपल्याला, तेही खोटं ठरवायचं आहे. मग त्याचा अर्थ काय होतो, सर्व क्रिकेटपटू वेगवान गोलंदाज नाहीत, बरोबर ना. सिमिलर अर्थ होणारा कुठला ऑप्शन आहे, ऑप्शन ए आहे. त्यामुळे ऑप्शन ए आपला करेक्ट येतो इथे, बरोबर. खालीलपैकी कोणती विधाने इतकी संबंधित आहेत की ती दोन्ही सत्य असू शकत नाहीत, जरी दोन्ही खोटे असू शकतात? सर्व क्रीडा व्यक्ती खेळाडू आहेत, कोणतेही खेळाडू खेळाडू नाहीत, काही क्रीडा व्यक्ती खेळाडू असतात आणि काही क्रीडा व्यक्ती खेळाडू नसतात. ए आणि बी, सी आणि डी, ए आणि डी, बी आणि सी. सांगा. सो ऑप्शन ए बरोबर आहे, म्हणजेच 1 बरोबर आहे, ए आणि बी. ठीक आहे, एका वेळेस ए आणि बी हे दोन्ही विधान सत्य असू शकत नाहीत, पण दोन्ही चुकीचे असू शकतात, बरोबर. यानुसार विधान ए काय म्हणते, स्पोर्ट्स पर्सन म्हणजे सर्व खेळाडू, सर्व स्पोर्ट्स पर्सन जे आहेत ते ॲथलेटिक आहेत, म्हणजे सर्व क्रीडा व्यक्ती ते खेळाडू आहेत असं म्हणताय ना पहिला, बरोबर. आणि याचा अर्थ असा होतो की एकही खेळाडू असा नाही जो ॲथलेटिक नाही, म्हणजे सर्व क्रीडा व्यक्ती हे खेळाडू आहेत असा त्याचा अर्थ होतो. बी काय म्हणते, कोणताही खेळाडू किंवा कोणतेही खेळाडू खेळाडू नाहीत, ॲथलेटिक नाही, बरोबर. याचा अर्थ असा की एकही खेळाडू ॲथलेटिक असू शकत नाही, बरोबर. याचा अर्थ आपल्याला सांगितलंय की ए आणि बी हे काय आहेत, जरी दोन्ही खोटी असू शकतात, म्हणजेच दिलेल्या विधानामध्ये इतके संबंधित असायला पाहिजे की ते दोन्ही सत्य असू शकत नाहीत, जरी ते दोन्ही खोटे असू शकतात. ठीक आहे, म्हणून ए आणि बी जे आहे ते राईट येतं. ए आणि बी जे आहे एकमेकांचे पूर्ण विरुद्ध आहे, त्यामुळे दोन्ही एकाच वेळी सत्य असू शकत नाहीत. जर ए सत्य असेल तर बी चुकले आणि जर बी सत्य असेल तर ए चुकले असं होतं, बरोबर ना. पण दोन्ही चुकीचे असू शकतात, जसे की काही खेळाडू ॲथलेटिक असतील आणि काही नसतील, म्हणजे सी किंवा डी सत्य असेल. आपल्याला काय करायचंय, खोटे असणारं ठरवायचं, म्हणजे ए आणि बी बरोबर येतं. ठीक आहे. शास्त्रीय इंडियन स्कूल ऑफ लॉजिक न्यायानुसार खालीलपैकी कोणते अनुमान उपनयाशी संबंधित आहे? Application of the universal concomitance to the presented case, म्हणजे प्रस्तुत केसला सार्वभौम संगतीचा वापर. Socrates is a mortal, Socrates नश्वर आहे. Because he is a man, कारण तो माणूस आहे. Whoever is a man is a mortal, in example Plato, जो माणूस आहे तो मर्त्य आहे, उदाहरणार्थ Plato. Socrates is a man who is invariably a mortal, Socrates हा एक माणूस आहे जो नेहमीच मर्त्य आहे. ठीक आहे, तर ऑप्शन डी हा बरोबर आहे, कारण यामध्ये बघा न्यायशास्त्रातील अनुमान, ठीक आहे, हे कसे असतात, हे 5 चरणामध्ये विभागले जाते. प्रतिज्ञा म्हणजे प्रास्ताविक निष्कर्ष, हेतू म्हणजे कारण, उदाहरण म्हणजे सार्वत्रिक नियम आणि त्याचा उदाहरणासह पुरावा, त्यानंतर उपन्याय किंवा उपनय त्याला म्हणतात, सार्वत्रिक नियमाचा जे अवेलेबल किंवा प्रस्तुत प्रकरण आहे त्याचा अनुप्रयोग करणं, आणि निगमन म्हणजे अंतिम निष्कर्ष, राईट. यामध्ये उपनय म्हणजे सार्वत्रिक नियमानुसार दिलेल्या विशिष्ट घटकावर तोच नियम लागू करणे, बरोबर ना. यामध्ये कुठला होतोय, त्याशी कुठलं रिलेटेड आहे, तर ऑप्शन डी रिलेटेड आहे. सोक्रेटिस <clears throat> हा मनुष्य आहे जो नित्यच मरशील असतो, है ना, म्हणजे मर्त्य असतो. हे सार्वत्रिक नियमाचं प्रस्तुत प्रकरणावर लागू होतं. म्हणजेच काय, या ठिकाणी हे जे सत्य आहे हे सार्वत्रिक युनिव्हर्सल आहे, त्यामुळे युनिव्हर्सल लागू होणारा जर स्टेटमेंट कुठला आहे म्हटलं तर ऑप्शन 4 आहे. ठीक आहे.
जर कोणतीही धातू वायू नाहीत, बरोबर, जर कोणतीही धातू वायू नाहीत हे असत्य म्हणून दिले असेल तर खालीलपैकी कोणते विधान लगेचच सत्य असल्याचे अनुमान काढता येईल. आता अपोजिट शोधायचं बरं का. सर्व वायू धातू आहेत, सर्व धातू वायू आहेत, काही धातू वायू नसतात, काही धातू वायू आहेत. ठीक आहे, ऑप्शन्स आहेत सी आणि डी 2, ए आणि बी 3, फक्त डी की 4 ए आणि डी. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी, म्हणजे सॉरी ऑप्शन थर्ड म्हणजेच डी ऑप्शन ओनली. बघा काही धातू वायू आहेत हे डी ऑप्शन आहे, बरोबर. यामध्ये काय सांगितलं, जर नो मेटल्स आर गॅसेस है ना खोटे असेल तर त्याचा अर्थ किमान काही धातू तरी वायू असतील असं यायला पाहिजे, म्हणजेच सम मेटल्स आर गॅसेस हे खरे असायला पाहिजे. पर्यायामध्ये बघा ऑल गॅसेस आर मेटल्स हे सांगितलंय, सर्व वायू धातू आहेत, बरोबर. हे निश्चितपणे खरे ठरू शकत नाही, बरोबर. नो मेटल्स आर गॅसेस असं म्हटलं तर ऑल गॅसेस आर मेटल्स हे काय होईल, पूर्णपणे खरे ठरू शकत नाही. बी काय म्हणतंय, सर्व धातू वायू आहेत, ऑल मेटल्स आर गॅसेस हे देखील निश्चित खरे ठरणार नाही. सी ऑप्शन जे आहे some metals are not gases, काही धातू वायू नसतात, हे ठामपणे सिद्ध करता येत नाही, म्हणजे व्यवस्थितपणे हे पूर्णपणे सिद्ध करता येणार नाही. आणि ऑप्शन डी जो आहे सम मेटल्स आर गॅसेस, काही धातू वायू आहेत, बरोबर, हे खरे आहे, बरोबर. कारण बघा नो मेटल्स आर गॅसेस हे जर चुकीचं असेल, नो मेटल्स आर गॅसेस हे जर चुकीचं असेल तर त्याच वेळेला खाली दिलेल्या ऑप्शन्स पैकी कुठलं खरं असू शकतं असं म्हटलेलं आहे. तर नो मेटल्स आर गॅसेस हे खोटं आहे, म्हणजे याचा अर्थ काय आहे, मेटल्स आर गॅसेस, बरोबर ना, असं आहे. तर मग सत्य कुठलं म्हणता येईल, काही धातू वायू आहेत, बरोबर ना, जो की खऱ्या उत्तराशी संबंधित असणार आहे, राईट. पुढील प्रश्न, कोणतेही मासे, बघा सूची 1 आणि सूची 2 असे दिलेले आहेत, लिस्ट 1 आणि लिस्ट 2, त्यामध्ये आपल्याला मॅच करायचं आहे. लिस्ट 1 मध्ये आहे no fishes are mammals, all fishes are mammals, some fishes are mammals आणि some mammals are not fishes. ठीक आहे. आणि सूची 2 मध्ये दिलेला आहे लॉजिक इक्विव्हॅलंट, कोणतेही मासे सस्तन प्राणी नसतात, म्हणजे no fishes are non mammals, कोणतेही सस्तन प्राणी मासे नसतात, काही सस्तन प्राणी मासे नसलेले असतात आणि काही सस्तन प्राणी मासे असतात. ठीक आहे. ऑप्शन 3 जो आहे तो एक्झॅक्टली बरोबर आहे, म्हणजेच A no fishes are mammals याच्याशी कुठला जुळतो, ऑप्शन 2 म्हणजेच नो मॅमल्स आर फिशेस. ठीक आहे. बी जो आहे ऑल फिशेस आर मॅमल्स, सर्व मासे सस्तन प्राणी आहेत, याच्याशी जुळतो आपला हा की कोणतेही मासे सस्तन प्राणी नाहीत. सम फिशेस आर मॅमल्स, काही मासे सस्तन प्राणी आहेत, याच्याशी कुठला जोडतो, याच्याशी जोडतो तुमचा काही सस्तन प्राणी मासे असतात. आणि डी जो उरलेला आहे त्याच्यासोबत जोडतो आपला बी. ठीक आहे.
काही प्राणी पक्षी आहेत हे विधान जर चुकीचे म्हणून दिले असेल तर खालीलपैकी कोणते विधान लगेच खरे आहे असा निष्कर्ष काढताय? सर्व प्राणी पक्षी आहेत, कोणतेही प्राणी पक्षी नाहीत, काही प्राणी पक्षी नसतात आणि सर्व पक्षी प्राणी आहेत. बी, AD, C की BC? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन डी, म्हणजेच फक्त बी आणि सी हे उत्तर बरोबर आहे. खालीलपैकी कोणते विधाने इतके संबंधित आहेत की ते दोन्ही सत्य असू शकत नाहीत जरी ते दोन्ही खोटे असू शकतात? ठीक आहे, सर्व झाडांना मुळे असतात, कोणत्याही झाडाला मुळे नसतात, काही झाडांना मुळे असतात आणि काही झाडांना मुळे नसतात. ठीक आहे, ऑप्शन्स आहेत CD, AB, BD आणि AC. Right answer आहे ए आणि बी. न्याय शास्त्रीय भारतीय स्कूल ऑफ लॉजिक अनुसार खालीलपैकी कोणते बघित चुकीचे उदाहरण आहे? ठीक आहे, नॉन इन्फरन्शियल कॉन्ट्राडिक्टेड मिडल. ध्वनी गुणवत्ता आहे कारण तो दृश्यमान आहे, ध्वनी शाश्वत आहे कारण तो निर्माण होतो, सर्व गोष्टी अनादी आहेत कारण त्या जाणत्या आहेत आणि आग शीत आहे कारण तो एक पदार्थ आहे. तर राईट आन्सर आहे option D, fire is a cold because it is a substance. खालील विधान कोणत्या तार्किक चुकीचे उदाहरण आहे? हत्ती उष्णकटिबंधीय हवामानात राहतात जेथे <clears throat> भरपूर वनस्पती आहेत, त्यामुळे शिकागो प्राणी संग्रहालयात आपल्याला कदाचित दिसणार नाही. ठीक आहे, मग याचा राईट आन्सर काय? यामध्ये काय विचारलंय? Example of which logical fallacy, red herring, hasty generalization, fallacy of accident की अपील टू ऑथॉरिटी. हे काय आहे? फॅलसी ऑफ ॲक्सिडेंट, अपघाताची चूक. ठीक आहे, जर प्रस्ताव काही बेडूक सस्तन प्राणी नसतात असत्य म्हणून दिले आहे तर खालीलपैकी कोणते प्रस्ताव लगेच खोटे असल्याचे अनुमान काढता येईल? काही बेडूक सस्तन प्राणी आहेत, सर्व बेडूक नसलेले सस्तन प्राणी आहेत, बेडूक सस्तन प्राणी नसतात की सर्व बेडूक सस्तन प्राणी आहेत? बेडूक सस्तन प्राणी नसतात हे उत्तर बरोबर आहे. खालीलपैकी कोणते प्रस्ताव इतके संबंधित आहेत की ते दोन्ही खरे असले तरी खोटे असू शकत नाहीत? ठीक आहे, सर्व वाघ मानवभक्षक आहेत, काही वाघ मनुष्यभक्षक असतात, काही वाघ मानवभक्षक नसतात आणि कोणतेही वाघ मनुष्यभक्षक नसतो. ऑप्शन्स आहेत BC, CD, AD की AC. ते आहे बी आणि सी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता युक्तिवाद न्याय शास्त्रीय भारतीय शाळानुसार व्यप्यत्व सिद्धाच्या चुकीचे उदाहरण आहे? ध्वनी गुणवत्ता आहे कारण तो दृश्यमान आहे, ध्वनी शाश्वत आहे कारण तो श्रवणीय आहे, अग्नी थंड आहे कारण तो एक पदार्थ आहे आणि जिथे आग असते तिथे धूर असतो.
तर राईट आन्सर आहे ऑप्शन डी, म्हणजेच जिथे आग असते तिथे धूर असतो. ठीक आहे. खालीलपैकी कोणते विधान प्रेरक युक्तिवादांना योग्यरित्या लागू होते? ते निर्णायकपणे वैध आणि अवैध नाहीत. नवीन परिसर जोडल्याने वादात फरक पडत नाही. नवीन परिसर जोडल्याने वाद बळकट आणि कमकुवत होऊ शकतो. ठीक आहे, की पूर्ण आवश्यकतेसह परिसरातून निष्कर्ष काढला जातो. AD, AC, BD, AB. तर राईट आन्सर आहे ऑप्शन बी, म्हणजेच ए आणि सी. तर पेपर 2 साठी सुद्धा आपल्याकडे फुल कोर्स अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी, मॉक टेस्ट है ना, नोट्स, बहुपर्यायी प्रश्न, या सर्व गोष्टी तुम्हाला पेपर 2 साठी सुद्धा मिळणार आहेत. तर आजच या कॉन्टॅक्टवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज, व्हॉट्सअप कॉल करून संपर्क करायचा आहे आणि पेपर 2 साठी सुद्धा जॉईन करायचं आहे. लवकरात लवकर जॉईन करा, कारण प्रिपरेशनसाठी तितका आपल्याला वेळ मिळेल आणि चांगल्या प्रकारे एकदम बारकाईने प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला सोल्युशन मिळत जाईल. ठीक आहे, त्यामुळे फटाफट जॉईन करा आणि त्यामुळे तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, so thank you so much everyone. भेटूया पुढच्या सेशनमध्ये आणखी नवीन प्रश्न असं.